शेवग्याच्या शेंगा आमच्या घरात सर्वांनाच आवडतात, पण कुठली शेवग्याची शेंग चांगली असते चवीला तर ते आपण आज बघणार आहोत. मी ज्योती तुमचं स्वागत करते माझ्या कुकिंग चॅनलमध्ये. तर मी इथे एक शेंग काप घेतलेली आहे, तिला मी आता दोन भागांमध्ये कट करणार आहे आणि त्यात कसं ओळखायचं की कुठली शेंग चांगली आहे, तर इथे बघा मी दोन तुकडे करून घेतलेले आहेत शेंगाचे. तर ही जी तीन टोकं येत आहेत, ही तीन टोकं असतील ती शेंग चवीला च चवदार असते, कडू नसते किंवा बेचव लागत नाही. काही शेंगा येतात ते अशा चार टोकवाल्या पण येतात, चार लाईन्स असतात त्याच्यावर. ती शेंग कधीच घ्यायची नाही, ती कधी कधी कडू पण असते आणि बेचव पण असते. तर मार्केटमधून जर शेंगा सहसा मार्केटमध्ये नाहीच येत अशा शेंगा, तीन टोकवाल्याच असतात. मी पण या मार्केटमधूनच आणल्या आहेत, पण जर चार टोकवाल्या असतील तर त्या घेऊ नका. तर आपण आता इथे शेंगांचा रस्सा भाजी करतोय, त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे खोबरं, तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. लालसर भाजून घ्यायचं आहे, एकदम काळपट रंग नाही करायचा. त्यात थोडेसे शेंगदाणे घातलेले आहेत, लसूण घातलेला आहे आणि कांदा घातलेला आहे. हे सगळं छान परतून घ्यायचं आहे शिजेपर्यंत. कांदा चांगला नरम झाला पाहिजे, लालसर झाला पाहिजे. छान परतून घेतलं की आपण आता हे मिक्सरमध्ये वाटून घेऊया, बारीक पेस्ट करून घेऊया ह्याची. त्यात मी एक छोटासा आल्याचा तुकडा पण घातलेला आहे. मी ह्यात कुठलाही टोमॅटोचा वगैरे वापर करणार नाही आहे. हे बघा, आपली पेस्ट बनवून तयार झाली आहे. आता आपण ह्याला फोडणी करूया. मी सर्वात प्रथम टाकते लाल तिखट, घरचा कांदा लसूण मसाला आणि थोडीशी हळद टाकते आणि आपलं वाटलेलं वाटण टाकते. तर हे छान परतून घ्यायचं आहे वाटण सगळं, छान तेल सुटेपर्यंत आपण परतून घेऊया. शेंगा कशा ओळखायच्या तुम्हाला सांगितलं आहे मी, पण शेअर करा, कारण काही शेंगा कापल्याशिवाय कळत नाहीत. मार्केटमधनं जरी घ्यायची असेल तरी एखादी शेंग कापून दाखवायला सांगायची, म्हणजे आपल्याला कळतं, पण सहसा नाहीच येत मार्केटमध्ये अशा शेंगा. तर बघा आपलं आता का परतून झालेलं आहे वाटण आणि त्याच्यामध्ये मी आता शेंगा घालणार आहे. मी शेंगा उकळून वगैरे घेतलेल्या नाही आहेत, मी तशाच टाकल्यात, मला तशाच आवडतात. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि त्याच्यामध्ये आपण आहे ना गरम पाणी टाकणार आहोत. कुठल्याही कालवणाच्या भाजीला, रस्स्याच्या भाजीला ना गरम पाणीच टाकायचं. मुद्दामून लोखंडाची कढई घेतली, ह्याच्यात कालवण खूप छान होतं. तर मी आता इथे गरम पाणी ओतते, आपल्या गरजेनुसार गरम पाणी ओता. छान मिक्स करून घ्या, सगळं एकजीव करून घ्या. तर ह्याच्यात मी घालणार आहे गरम मसाला आणि मीठ. ह्याच्यात टोमॅटो घालण्याची गरजच नाही आहे. जर तुम्ही सुकी भाजी करत असाल तर त्यात टोमॅटो घातला तरी छान लागते, पण मी ह्याच्यात टोमॅटो पण घातलेला नाही आहे, मला अशीच आवडते ही भाजी. गरम मसाला आणि मीठ घालून झाल्यावर छान हलवून ह्यावर झाकण ठेवून छान शेंगा शिजेपर्यंत आपण वेट करूया. एक दहा ते पंधरा मिनिटांनी चेक करूया आपण आपल्या शेंगा शिजल्यात का. रस्सा पण एकदम छान थिक झालेला आहे. पण सुरी घालून बघूया शेंगा शिजल्यात का. शेंगा खूप छान शिजलेल्या आहेत. तर आपण वरून कोथिंबीर घालायची आहे आणि डिश सर्व करायची आहे. तुम्ही पण अशाच प्रकारे बनवून बघा एकदा, छान टेस्ट येते. आपल्या शेंगा रेडी आहेत, रसरशीत झाल्या आहेत, खूप छान लागतात. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की मला सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, कमेंट करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही पण अशाच नवीन नवीन रेसिपी बनवत राहा.